एटापल्लीपासून 37 किलोमीटर अंतरावर असलेल्या अतिदुर्गम भागातील गट्टा शाळेत सेनुगोटा, माजी जिल्हा परिषद सदस्य गडचिरोली यांच्या हस्ते सेमी इंग्रजी वर्ग व स्मार्ट क्लासचे उद्घाटन 10 ऑगस्ट 2024ला पार पडला. नक्षलग्रस्त, अतिदुर्गम व अतिसंवेदनशील गट्टा शाळेतील विद्यार्थी आता सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत आहेत, हे विशेष बाब आहे. आणि या शाळेत शैक्षणिक सत्र 2024-25मध्ये स्मार्ट क्लासचे धडे पण या विद्यार्थी घेत आहेत. या उद्घाटन कार्यक्रमाचे उद्घाटक सेनू गोटा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शिक्षकांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचे सल्ला दिला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांची हितगुज केले आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद पाहून भारावून गेले. या शाळेचा कायापालट करण्यासाठी MC Bedke यांनी परिश्रम घेतल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात महारू लेखमी, उपसरपंच रामू गोटा, प्रतिष्ठित नागरिक गोविंदा शहा व शाळेचे मुख्याध्यापक MC Bedke, शाळेतील शिक्षक, विद्यार्थी व गावकरी उपस्थित होते.